पावसाळा सुरू होऊन 2 महिने उलटले तरीही म्हणावा असा समाधानकारक पाऊस झाला नाही. बीड जिल्ह्यामध्ये पाऊस झाला नाही, त्यामुळे बीड जिल्ह्यात पाणीपुरवठा करणारा बिंदुसरा प्रकल्प अजूनही कोरडा ठाक आहे. बीड जिल्ह्यातील छोटे मोठे अनेक प्रकल्प कोरडेच असल्याचं बघायला मिळत आहे. बिंदुसरा प्रकल्पाच्या पाण्याच्या परिस्थितीचा आढावा देखील घेण्यात आला आहे. बघूयात.
पाणी पुरवठा करणारं धरण होतं एकेकाळी आणि आजूबाजूच्या काही एक 10-12 खेड्यांना इथे पाणी पुरवठा केला जात होता. पण आज अक्षरशः या तलावाची परिस्थिती अशी आहे की ती मृत साठ्यामध्ये हा सातवण तलाव जाऊन पाणी पोहोचलेला आहे आणि या तलावामध्ये अक्षरशः आजूबाजूला कमी पाऊस असल्यामुळे फक्त म्हणजे इतका जोराचा पाऊस नाहीये, फक्त पिकांना पुरेसा किंवा पिकांना जीवनदान मिळेल असा पाऊस आहे. या तालुक्यामधली ही परिस्थिती आणि यासारखे अनेक आणखीन काही छोटे मोठे पाझर तलाव आहेत तिथे देखील हीच परिस्थिती आहे. आणि बीड तालुक्यामध्ये अत्यंत पाऊस कमी आहे आणि बिंदुसरा धरणामध्ये.